नमस्कार. मी अ, कालपासून व्हिडिओ बनवला. काल मी साडीवर अ, साडी नेसलेली ती व्हिडिओ बनवताना आणि आजही मी साडी नेसलेली. हां, आणि अ, अ, एका ताईने मला फोन करून असं सांगितलं की तुम्ही साडीवर छान दिसता. हां, लक्षात घ्या, अ, आपल्याकडे म्हणजे ही जी साडी ना, ही मी माझ्या चॉईसनुसार नेसलेली. हां, हे बंधन नाही आहे माझ्यावर आणि म्हणून मला साडी ॲक्च्युली आवडते. पण मात्र ती जर मला कंपल्सरी केली की मला सकाळी रनिंग करताना पण साडी नेसायची आहे, ग्राउंडला जाताना पण साडी नेसायची आहे, व्यायाम करताना पण साडी नेसायची आहे, तर मग ती मला बंधनकारक असेल, म्हणजे ती मला त्रासदायक असेल. आलं का लक्षात? ज्या वेळेला साडी असेल किंवा कुठलाही पूर्ण पेहराव हा माझ्या चॉईसचा असेल त्यावेळेला ते बरोबर आहे. पण मात्र ज्या वेळेला हीच कंपल्सरी अगदी कुठल्याही काळात, म्हणजे गाडी नेस गाडीवर पण मला पदर घेऊनच बसावं लागेल, मग ती मला अडचणीची असू शकते. त्याच्यामुळे म्हणजे ती अडचणीची असते. तुम्ही तो एक पाटील कुलकर्णी एक व्हिडिओ येतो बघा, तुम्ही यूट्यूबला आहे ते, यूट्यूबला मला वाटतं इन्स्टाला वगैरे सगळीकडे येते पाटील कुलकर्णी. तर त्या बाईचं बरेच जण कौतुक करत असतात की ती फॉरेनला असून पण आपली कल्चर सांभाळते, साडी नेसते वगैरे वगैरे. पण ती साडी फक्त तिच्या चॉईसनुसार आणि तिला जे काही दोन अडीच तास एक तासभर तिला नेसायची असते त्या व्हिडिओ पुरता तेवढंच ती नेसते. आलं का लक्षात? पण ज्या वेळेला तिला व्यायाम करायचा असतो त्यावेळेला ती साडी नेसून योगा करत नाही किंवा साडी नेसून ग्राउंडला जात नाही किंवा ती साडी नेसून गाडी चालवत नाही, स्कूटर चालवत नाही तिची. आलं का लक्षात? तर लक्षात घ्या, प्रश्न हा नाही की साडी आवडत नाही. साडी आवडते, मलाही आवडते, सगळ्यांनाच आवडते साडी, पण मात्र ती कंपल्सन त्याच्यामध्ये नको, कंपल्सरी नको किंवा ती बंधनकारक म्हणजे पाहिजेच, म्हणजे आमच्याकडे साडीच्या पलीकडे दुसरा पेहराव चालणार नाही. जर हा पण पुरुषांना पेहराव असा केला की तुम आम्हाला धोती किंवा टोपीशिवाय दुसरा पेहराव चालणार नाही, तर त्यांना आवडेल का? तर नाही ना. तर तसं मलाही स्त्री म्हणून बंधन नको आहे फक्त बस, की मला माझ्या चॉईसनुसार जेव्हा आवडेल तेव्हा मी साडी नेसेल, मला माझ्या चॉईसनुसार जेव्हा कम्फर्ट वाटेल तेव्हा मी पंजाबी ड्रेस घालेल. आलं का लक्षात? तर मला माझ्या कम्फर्टनुसार कपडे घालता आले पाहिजेत. त्याच्यावर बंधन आलं म्हणजे मग तो प्रॉब्लेम होतो. Thank you.